हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आपल्या अजून एका न्यू ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आम्ही आलेलो आहोत डी मार्टला. तर मी ह्यांना बोलले होते की जे पाहिजे ते तुम्ही घ्यायचं, आजचा बाजारच तुम्ही घ्यायचा, बघू कसं कसं बाजार करताय ते. तर त्यांचं चाललं होतं एक एक आणून ठेवायचं आणि उलटं सुलटं काय पण आणून ठेवत होते. तसं तर ते अगदी परफेक्ट असा बाजार करतात, फक्त काही छोट्या छोट्या गोष्टी असतात जे की आपल्याला म्हणजे बायकांना माहीत असतं की कोणती योग्य आहे किंवा कोणती थोडीशी कमी जास्त आहे. लय जगा वेगळे. अले बापले,
तो फ्लावर वाला नहीं है, तुम्हें फ्लावर वाला अच्छा नहीं लगा.
फ्लावर वाला पसंद नाही?
नहीं.
मग कोणता पसंद आहे?
तो
टकलू टोपी पडली,
पूरी
मनानच पडली.
पण
हा, लय नको फिरवू, ते काका खवळतील तुला. कोणता वाला? थांब थांब, तो पप्पाने एक काढलाय बघ.
ऊपर करना है.
नाही, छान बघ ना तुला. अरे.
अरे, ब्ल्यू कलरचा आधीच होता आपल्याकडे बाळा, हा वाला हा नको. बघू इकडे बघ.
मम्मा, ये वाला सबसे अच्छा है.
हाँ हाँ, पहन के दिखाओ. ये वाला सबसे अच्छा है पप्पा. हाँ हाँ, छान आहे.
इकडे.
चला,
हाँ,
ये देखो, मेरी पसंद का तो सबसे ज्यादा प्यारा.
मैं लाइट देखती हूँ.
हाँ. अरे, रुद्दूसाठी बॅग बघायची आहे, नंतर येती ना येती. वाव, हा पण मस्त आहे ना. बाबू, हा बघ, हा छान आहे त्याच्यापेक्षा. तसला चौकोनीवाला तर तो आधी पण घेतला होता.
मैं रुक जाओ, मैं इसको ट्राई करके देखता हूँ.
हा, ट्राय करके देखो. छान दिसतोय का?
हाँ.
पप्पाला विचार.
पप्पा है बा, मैं तो इसमें हीरो दिख रहा हूँ.
हीरो दिख रहा है.
इसमें तो गन्ना हीरो दिखते हैं.
मेरे लिए भी एक देखो ना फिर चष्मा. नाही पसंत? हिरो, हिरोला बघू कोणता चष्मा आवडतोय.
मम्मा, एक बार
आ आ आवडतोय बघू ना आपण.
एक बार पीछे चलो ना.
अरे बापरे, मुझे तो दिखना ही बंद हो गया.
मम्मा, ये तो तुम्हारा है, चलो अभी.
हम्म? चलो.
हाँ.
<laughs> मी कशी दिसते.
ये तो अच्छे.
तर रुद्राला वाटत होतं की मला पण चष्मा घ्यावा, तो मला घे घे म्हणून मागं लागलेला, पण मी शेवटी नाही घेतला, कारण की माझा चेहरा छोटा आहे आणि मग चष्म्याच्या ज्या काही फ्रेम होत्या त्या मोठ्या मोठ्या होत्या, ते काय मला एकदा एकदम चांगलं नाही दिसत. तर आम्हाला मेन म्हणजे बघायची होती ते म्हणजे रुद्राला बॅग बॅग घ्यायची होती. पण जेव्हा पण आम्ही जाईल का नाही तेव्हा त्याच्या साईजच्या बॅग नसतात, यावेळीसुद्धा नव्हत्या. आता नेक्स्ट टाईम बघावं लागेल. तर ह्यांचं इथं चाललं होतं की तुझ्यासाठी शूज घे, जे की लेसवाले असतात ना, ते मला पाहिजे होते खूप दिवसापासून, पण माझी साईजच नव्हते. मग ते राहून दिलं आणि मग रुद्रासाठी बघायला गेलो. तर प्रत्येक वेळी ह्यांना रुद्रासाठी घ्यायचंच असतं. मागच्या वेळी पण त्यांनी मला न सांगता मी काउंटरवर गेल्यावर त्यांनी वरून शूज आणले आणि ती इतकी छोटी साईज होती ना, ती अक्षरशः नवीच्या नवी आहेत आणि तशीच ठेवून दिले. मग खूप वाईट वाटतं असं मला की आणायचे आणि तसेच ठेवायचे. तर मी त्यांना सांगितले की याच्यापुढे मला घेतलं तरच काय पण घ्यायचं, नाही तर उगाचच पैसे वेस्ट घालवायचे नाही. तर रुद्रालासाठी तर आम्हाला काय आवडले नाही, कारण रुद्रकडे चार पाच जोड आहेत आणि त्यांना घ्यायचंच असतं. मला कसं तरी मनवावं लागतं, नको नेक्स्ट टाईम घेऊया. तर खालचा किराणा वगैरे तर घेतला होता, पण मेन पार्ट जर वरच्या दोन्ही काउंटरला असतो, कारण की तिथंच सगळ्यात जास्त शॉपिंग करण्यासाठी काय काय असतं. तर रुद्र इथं आला होता, टॉयज त्याला बघायचे होते. तसं तर तो खूप म्हणजे समजूतदार आहे, त्याला मी घरून सांगितलं की नाही तुला हे मिळणार तर तो तेवढ्यावरती स्टॉप करतो, दुसरं काहीही तो घेणार नाही. मी जबरदस्ती जरी घेतलं ना तरी पण तो घेत नाही. पण वरती टॉयच्या तिथे गेलं की त्याला मग म्हणणार मम्मा ड्रॉइंग बुक नको, मला गाडी घे ना, असं त्याचं म्हणणं होतं. तर डीमार्टला खरंच खूप छान छान अशा वस्तू असतात. फक्त जे असे ती खेळणी वगैरे किंवा काही बेडशीट चादर हे मला थोडंसं कॉस्टली वाटतं. बाकी किराणा तर काय स्वस्तच असतो, त्यात काही विषयच नाही, आपल्याला खूप स्वस्त पडतं खरं तरी. म्हणूनसाठी आम्ही तर मग डीमार्टचाच एकदम बाजार भरतो, अगदी दोन तीन महि दोन महिन्याचा तरी भरूनच टाकतो, पुन्हा इकडे तिकडे यायची गरजच नको. आणि रुद्राचं झाल्यावर मी माझ्यासाठी बघायला आले होते की काय भेटते का, पण माझी साईज इथं काय अवेलेबल नसते. तर खरंच नवरा असेल ना आपलं अख्खं ओझं ते स्वतःच्या खांद्यावर घेतो. बघू शकता माझ्या म्हणजे ह्याच गोष्टीमध्ये नाही, प्रत्येक गोष्टीमध्ये कुठेही असो, आपल्याला खरं तर असं वाटतं बरं का नवरा म्हणजे हे ते, पण खरंच खूप ओझं ते स्वतःच्या खांद्यावरती घेतात कुठेही. आम्हाला तर मी एकटी गेली की नाही गावाकडे, मला ट्रेनमध्ये बॅग उचलायचं वगैरे इतकं भीती वाटते, टेन्शन येतं. पण हे सोबत असतील ना अगदी मन रिलॅक्स आणि मी सगळ्या गोष्टी एन्जॉय करते, इतकं छान खरं तर वाटतं बरं का. तर रुद्र आणि आलेलो आहे घरी. तर सगळ्यात आधी बिल बघा, बिल बघून तर चक्करच यायची वेळ आली. सर प्रत्येक वेळी मी तर ठरवून जाते की ह्यावेळी बिल कमी करायचं कमी करायचं, पण वाढतंय कसं तेच कळत नाही. अक्काला तर चक्कर यायला लागली का बिल ऐकून.
मग काय.
म्हणते खेडेगावात तर किती कमी पैशात बाजार येतो या. खरं आहे बरं का, गावाकडे किती कमी याच्यामध्ये. तर ह्याची काहीच गरज नव्हती बरं का, आम्ही पिझ्झा बिझ्झा काही करत नाही, तरी ह्यांनी या सॉस घेतला. म्हटलं आता अक्का आली तर पिझ्झा करून तिला घाल खायला.
त्यांनी घेतलाय. ठीक आहे, बघू करायला येईल. तर गेलो ना, ह्याचा चष्मा हा फिक्स ठरलेला असतो, आज पण घेतलाय. तर मग आम्हाला जो दोघालाही आवडला नाही तो त्याने घेतला. त्याचं म्हणणं आहे की मला पर्पल कलर आवडतो, तर म्हटलं घे बाबा तुला काय घ्यायचं ते. तर सगळ्यात महत्त्वाचं तर तेल आहे. तेलाचंच पाचशे रुपये होतात <laughs> फक्त.
आणि हे आहे माझं पर्पल कलरचा चष्मा.
चार पॉकेट तेलाची, चार किलो इनफ होतं, महिना दीड महिनापर्यंत जाते. त्यानंतर हे तर मला ना नेहमी ही एकच गोष्ट आवडते बरं का, अगरबत्त्या खूप छान भेटतात डीमार्टमध्ये. आणि बिल कुठे ठेवलं काका? अगरबत्त्याचा रेट बघ ना काय आहे त्याच्यात. तर एक एकावर एक फ्री असतं, त्यामुळं खरं तर छान वाटतं. आणि खूप दिवस टिकते, त्याच्यात भरपूर अगरबत्त्या असतात, जे की मार्केटमधून आपण घेतलं ना इतक्या दिवस चालत नाही ते. आणि याचं बिस्किट दोन पॉकेट आणले होते, तिकडे बिस्किटचा पुडा. तर ह्यावेळी ती डार्क फंटेसी आणलंच नाही, डार्क फंटेसीवाला आणलंच नाही, कारण एकाच दिवशी हा सगळेचे सगळे बिस्किट खातोय. जर असं एकाच दिवशी सगळे खायला लागला ना तर अवघड होऊन जायचंय. त्यामुळे ह्यावेळी आणलंच नाही, कारण इतकं संपवतोय ना, लय संपवतोय त्यामुळे. आणि ओरिओ घेतला याला, त्याला केक खायचा आहे ओरिओ बिस्किटचा, त्यानं बघितला होता व्हिडिओ, तर त्याचं म्हणणं होतं. आणि हे तूप, हे सुद्धा अडीचशे रुपयाला भेटत होतं, आता किती महाग झालंय. तर एवढं आम्हाला दीड दोन महिने जातं, संपत तर नाही, पण आम्ही जबरदस्ती संपवतो, कारण एवढं तूप खाल्लंच पाहिजे. घरचं पण नाही इतकं टेस्टी लागत नाही मला, हे जे विकतचं आहे ना त्याच्यापेक्षा एवढी टेस्ट घरच्याला लागत नाही. आणि महत्त्वाचं आपल्याला लेकराला दूध लागतं, त्यामुळे दूधच वाचत नाही तर तूप करायचा विषयच नाही. तरी आलं लसूण पेस्ट, हे मच्छरची गुड नाईट, हे खूप चांगलं चालतंय बरं का. दोन दोन आहेत ना डब्या, दोन महिने जातात, भरपूर दिवस चालतं. नंतर या रुद्रासाठी तर आता एवढं लागणार नाही, सुट्टी आहे, पण तरी पण आणलं, घरी खायला लागतं कधी मध्ये.
मम्मा,
तर रुद्रासाठी हे टी शर्ट बघा आता कसे आहेत. तर महत्वाचा जो आपला किराणा असतो तोच किराणा आहे.
मम्मा, मी झाड मचू.
हा बस. आणि ह्या रुद्रासाठी टी शर्ट, टी शर्ट इतकं छान स्वस्त पडतात ना. हाच टी शर्ट बाहेर घ्यायला लागला अडीचशे तीनशेला जातो, दीडशेच्या दोनशेच्या तर वरच. हा तर ऐंशीला पडलाय, हा एकशे नऊला पडलेला आहे बघ, शंभर रुपयांना.
कापड.
खूप छान. डीमार्टचं कसं असतं ना, जे त्यांचं जो रेट आहे वरून जो फिक्स ठरलेला असतो तीच किंमत असते, एकही रुपया ते वाढवत नसतात. जेवढे एक नाका तेवढ्याच किमतीत ते देतात प्रत्येक वस्तू. हा एक घेतला तर हा हा त्र्याण्णव रुपयाचा, बघ किती छान आहे. आणि याची क्वालिटी, कपडा इतका मस्त आहे की नाही बघ, कसा आहे कपडा, छान आहे का.
हम्म.
आणि हा एक हा बाह्यांचा घेतला त्याच्यासाठी, हा पण छानच आहे. कसा आहे हा गरमीमध्ये, तसं आम्ही त्याला हाफ बाह्या घालत नाही, कारण त्याचे दंड आहेत ना खूप छोटे आहेत, त्याला मोठे दंड लागतात, मग ते हाफ बाह्याचं छान वाटतं. पण ह्यावेळी नाही घेतलं. आणि मॅगी मसाला हिच्यासाठी आणलाय, कारण आम्ही तर मॅगी खात नाही. मागच्या बाजारामध्ये तुम्ही जर कंटिन्यू ब्लॉग बघितला असेल तर बघितला असेल, आम्ही बिलकुल खात नाही. हिच्यासाठी आणलाय चार पाच पॉकेट.
त्यानंतर हा चिवडा पण हिच्यासाठी आणला, कारण ही उपवास करते. आम्ही काय उपवास नाही करत, फक्त जो काही महत्त्वाचा उपवास असतो ना तेवढाच आम्ही करतो. तर त्यानंतर हे गूळ जो की मी रेग्युलरली घेते, तर मला हे खरंच स्वस्त छान वाटतं बरं का, कारण डीप जरी घेतली नाही का किलोची तरी पण ती शंभर रुपयाला पडते आणि ही भरणी सुद्धा शंभरला पडते. यात विथ भरणी पण येते आणि महत्त्वाचं म्हणजे ह्या गुळ आहे छोटे छोटे डीप आहे, त्यामुळे आपल्याला घालताना पण खूप इझिली इझी पडतं. जी मोठी डीप असते ती तुटत पण नाही पटकन. आणि हा माझा रेग्युलर रेग्युलर असतो आणि आम्ही तेवढा वापरतो, कारण आता तर मी गुळाचा चहा करणार आहे तुमच्या सर्वांच्या याच्यामुळे यायला लागलाय थोडा थोडा, आणि चांगला असतो साखरेपेक्षा.
आणि बघा, ह्याच्यामधून कोणता बिस्किट काढला?
सर्वांनी सांगितलं कमेंट करून म्हणून. कोणतं आहे तर याने बिस्किट लगेचच फोडलं.
ते काढलं.
आणि रुद्राचं चॉकलेट जो की रेग्युलरली असतं, प्रत्येक महिन्यात असतं. तर महिन्याच्या महिन्याला जो बाजार असतो ठरलेला तोच असतो. तर आम्ही वाघ बकरी चहा पावडर यूज करतो. त्यानंतर तर ह्यावेळी हा हे आणलाय फालुदा, येतो का अक्का करायला?
हा.
तर हा फालुदा आणला कारण की गरमी पण आहे आणि ही पण आहे, तर सारखं म्हटलं असं घरात कोणीतरी असं नवीन असलं की आपल्याला लागतं काय नाही काय सारखं. तर छान आहे फालुदा, बघायचा ट्राय करून कसा होतो. चांगला झाला तर नेक्स्ट टाइम आणायचा. आणि ह्यावेळी मी खोबऱ्याचा किस पण आणलाय. ने प्रत्येक वेळी नाही आणत, घरूनच खोबरं आणते, पण ह्यावेळी गावाकडे नव्हतं, नव्हतं का होतं का माहीत नाही, पण मी आणलं नाही गावाकडनं. तर हा साबण हिच्यासाठी आणलाय. आम्ही तर काय रेग्युलरली करतो. तू कुठला यूज करते?
डव.
आणि ह्याच्यात निरमा, तर हे जे नॉर्मल सा असतं सामान तेच आहे याच्यामध्ये, बाकी काही नाही. अजून एक आणलंय तो म्हणजे डोशाचं पीठ आणलंय. म्हटलं डोसे करायचे, कारण आम्ही मार्केटपासून लांब राहतो. डोशाचं पीठ खरं तर मार्केटला इथं चौकामध्ये छान भेटतं, चांगलं मस्त फिटलेलं पीठ असतं ते, वीस रुपयालाच पॉकेट भेटतं. त्याच्यामध्ये सकाळ संध्याकाळ कितीही डोसे का भरपूर चालतं, पण ते होतच नाही, जाणं पण होत नाही आणि नेमकं ते संध्याकाळी आणावं लागतं. सकाळी आम्ही गेलो काहीतरी होतच नाही अन्न, आणि जरी आम्ही तिघं गेलो तरी सुद्धा अन्न होत नाही, तर लक्षात राहत नाही किंवा मग ह्यांचं असतं चौकातले गर्दे, चल पुढं चल पुढं. तर हे आणलंय, बघ बरं कसं करायचं आहे, तर ते वाचावं लागेल की कसं करायचं आहे काय. त्यानंतर रवा खूप लागतो आम्हाला, रवा, मैदा, सोप. आणि याच्यामध्ये तर फक्त किराणा, या पिशवीमध्ये किराणा जसं की बासमती राईस, तांदूळ पण आम्ही आमच्या घर इथला म्हणजे विकतचाच खातो, घरचा नाही यूज करत.
मम्मी बोलते दे.
घरी गावालाच आमचे तांदूळ नाही तर काय हे वाला.
मम्मी बोलते दे. मैं बघा ते कसे पटवाचा.
आणि नॉर्मल शेंगदाणे, मीठ हे जे असतं ना ते सगळं याच्यामध्ये. एवढाच बाजार आहे तरी चार पाच हजार कसे जातात आणि कुठं जातात काहीच कळत नाही की कसे गेले इतके पटकन एवढे.
मम्मा,
हम्म लिस्ट तर केवढी लांबडी लचक झाली.
ये देखो.
तर चार हजार दोनशे तीनशे चार हजार तीनशे. तर हा होता एवढा बाजार. पण रुद्र ना खूप छान वाटतो, कधी कधी इतका भारी वागतो का नाही आणि कधी कधी लय हे करतो. मग अशी सगळं सामान दोन पिशव्यामध्ये बसत नव्हतं, बसत होतं पण व्यवस्थित येत नव्हतं. तर म्हटला की मम्मा माझ्याकडे दे, मी पण तुझी हेल्प करतो, म्हणून त्याने बिस्किटाची पुढे पुढे गाडीवरती टाकीच्या पुढे घेऊन असा बसला जाम पकडून. तर कधी कधी लय समजूतदार सारखा वागतो आणि कधी कधी तसा करतो. तर हा होता बाजार. आता हा भरायचा आहे, किती वेळ लागेल आता हा भरायला?
चांगलं तरी चांगलं बघ.
कशाला सांडलंस बघा, लगेच सांडून ठेवलं. छान आवडला शर्ट?
ना हा हा ये नको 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 नको.
आवडला का? पप्पाला दाखव ना, पप्पाला विचार कसा दिसतोय. जाना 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 पप्पाला दाखव. तर डीमार्टवरून आल्या आल्या आम्ही पहिल्यांदा चिकूचा ज्यूस पिलो, कारण की नाश्ता करून गेलो होतो, पण इतकं म्हणजे गरम होत होतं ना, तर चिकूचा ज्यूस हे इतकं छान बनवतात ना, ह्यांनीच खरं तर मला शिकवलं आहे आणि ह्या दोघांनी मिळून काल माझ्यासाठी बनवला होता. त्यामुळे मग मी पण आज आल्यानंतर मग आम्ही दोघींनी मिळून केला होता, तर खूप छान झाला होता आणि छान लागतो. मस्त महत्त्वाचं म्हणजे थंडगार असं वाटतं. आणि ज्यूस पिल्याच्या नंतर तर भूकच नव्हती, पण ह्यांना भूक लागती, कारण की ना ह्यांना प्रचंड भूक लागती. आमचं आपलं कसं असतं ना, बारीक लोकांचं भूक लागते पण थोडंसं खाल्लं ना तरी पोट भरून जातं, पण थोडंसं तब्येत असणाऱ्या लोकांचं त्यांना जास्तीची भूक लागते, पण एकदा खाल्लं की त्यांना दिवसभर काही लागत नाही. आणि हाडकुळ्यांचं असं असतं की सारखी सारखी भूक लागत असती, आणि असं माझ्याच बाबतीत होतं बरं का नेहमी. तर इथं आमच्या दोघींचा स्वयंपाक चालला होता. हिचा तर उपवास होता, मी उपवासासाठी तिला काहीतरी करणार होते, पण त्याच्या आधी म्हटलं थोडंसं आपल्यासाठी जेवण बनवून घेऊया, कारण की उपवासाला सारखं सारखं पण एवढं खायचं नसतं. आणि तिने ज्यूस वगैरे पिला होता किंवा इकडचं तिकडचं थोडंफार खाल्लं होतं, तर ती म्हटली की मला नंतरच काहीतरी उपवासासाठी बनवूया. तर तिला इथं सारखं स्वयंपाकात यायचं असतं की मी म्हणत असते बरं का नको करू माझं मी करते, पण तिला करायचं असतं सारखं मध्ये मध्ये, कारण की तिला पण शिकायचं आहे स्वयंपाक कसा करायचा. मला तर तसं म्हणजे थोडंफार जमतं, पण हे दुपारी पण आम्हाला थोडं झोपायचं पण होतं, कारण की आजपासून यांची नाईट शिफ्ट सुरू होते, त्यामुळे मग संध्याकाळी आम्ही रिलॅक्स असणार आहे. पण मग संध्याकाळी चार पाच वाजताच उठावं लागतं पुन्हा, आणि पुढच्या जेवणाची स्वयंपाकाची तयारी करावी लागते, कारण नाईट शिफ्ट असले की ते साडेसहाला घरातून जातात, मग त्याच्या आधी माझा स्वयंपाक रेडी पाहिजे, मग ते जेवण वगैरे करून मग जातात, कारण की पुन्हा कंपनीमध्ये मग ते जेवण नाही करत, डायरेक्ट सकाळी येतात आणि पुन्हा मग नाश्ता वगैरे करून पुन्हा झोपून जातात, असं त्यांचं असतं रुटीन. त्यामुळे मग ते म्हणत होते उरक आवर पटपट, मला झोपायचं आहे, दुपार झाली, कारण की एक एक वाजून गेली होती आम्हाला स्वयंपाक करेपर्यंत, आणि स्वयंपाक कंप्लीट होईपर्यंत अजून दीड पावणे दोन वाजत आले असते. तर त्या ते माझ्या मागं लागलेले, आवर पटपट, झोपायचं आहे झोपायचं आहे, असं त्यांचं चाललं होतं. म्हणणार बघा फक्त की झोपायचं आहे, पण झोपणार लवकर नाही.
आणि जेवण वगैरे झाल्यानंतर रुद्रचा इथं डान्स झाला आहे. तर नाचो नाचो हे गाणं आमच्या टी व्हीवरती दिवसाला दहा पंधरा वेळा तर लागतंच, कारण रुद्रचं फेवरेट गाणं आहे. तो त्याला समजायला लागल्यानंतरचा सगळ्यात हिट असा पिक्चर होता आणि ते गाणंसुद्धा होतं. आणि आम्ही थिएटरला गेलो होतो बघाय, त्यामुळे तिथं त्याने खूप एन्जॉय केला होता. तर हा होता आपला आजचा ब्लॉग. कसा वाटला कमेंट करून सांगा, आवडल्यास लाईक करा. Bye bye.